भाजपला निष्ठावंतांची गरज आता उरलेली नाही. निष्ठावंतांना भाजप रस्त्यावर फेकून देते अशा प्रकारचा आरोप करत आता भाजप नेत्यांनी थेट भाजपच्या नेतृत्वालाच दिले थेट आव्हान. भाजपला सर्वात मोठं खिंडार भाजपचे निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आजच सध्या भाजपला केलाय मोठ्या स्वरूपात जय महाराष्ट्र. नेमकी काय आहे अपडेट? भाजपमध्ये गेल्या तीस वर्षापासून आम्ही काम करत आहोत. फक्त आणि फक्त सतरांच्या उचलण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत का, असा आरोप थेट केला गेला आहे. याचं कारण म्हणजे लोकसभेला भाजपचं आम्ही जीव तोडून काम केलं, पंधरा ते वीस दिवस घराला सोडून संपूर्ण कामं करत होतो, मात्र भाजपने कोणत्याही प्रकारची विचारणा देखील केली नाही. अशाच प्रकारचं आता विधानसभेला देखील होऊ शकतं असा थेट आरोप करत आता भाजपचे तब्बल अकरा नेते आता साथ सोडत आहेत. याचं कारण म्हणजे विधानसभेला आता वेगळ्याच दिशेने वारं वाहू लागलंय. पश्चिम महाराष्ट्रातील असलेले हे नेते आता आपला सुरक्षित मतदारसंघ सोडून भाजपापासून विलुप्त होत आहेत. याचा भाजपला विधानसभेला जोरदार फटका बसणार आहे. त्यामुळे आगामी काळात राज्याचं राजकारण बदलणार आणि देवेंद्र फडणवीस यांना मात्र हा मोठा धक्का मानला जातोय. निष्ठावंत नेत्यांना आता भाजपात तेवढी किंमत उरली नाही, बाहेरच्यांना पदांची खैरात केली जाते, मात्र आता इथे आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाही असे म्हणत तब्बल अकरा नेत्यांसह शेकडो पदाधिकारी यांनी थेट राजीनामा पुकारलंय. सांगली, कोल्हापूर, सातारा या पश्चिम महाराष्ट्राच्या राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात हे अस्त्र आहे. मित्रांनो, यावरती आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.